गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिश या घटकातले पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. पंचवीस प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण पाहणार आहोत. ठीक आहे, म्हणजे स्पष्टीकरणासह आपण उत्तरे समजावून घेणार आहोत इंग्लिश या घटकामधले. आणि तो पेपर आहे मिशन आरंभचा सराव चाचणी क्रमांक पाच मधील. ठीक आहे, ओके. त्यातला भाग पहिला आपण करत आहोत. भाग पहिल्यामध्ये पंचवीस इंग्लिशचे प्रश्न पाहायचेत आणि भाग दुसऱ्यामध्ये आपण बुद्धिमत्तेचे पाहू. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. बाकी हे काही डिटेल्स वाचत नाही. ही चाचणी एकतीस आठला झाली होती दोन हजार चोवीस ला. दीड तास याच्यासाठी वेळ होता. तुम्हाला जर ही चाचणी सोडवायची असेल तर याची पीडीएफ या व्हिडिओच्या खाली मी दिलेली आहे. त्या पीडीएफ मधून तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट काढा, सोडवा आणि नंतर व्हिडिओ चेक करा. ओके, चला करू सुरुवात. पहिला घटक बघू आपण. पहिला प्रश्न आहे, find the hidden word in the given word vegetable. मुलांचं काय होतं, प्रश्न वाचता येत नाही किंवा प्रश्न वाचताना एखादा शब्द अडला की मग त्यांची चूक होते. बघा याच्यामध्ये आपल्याला हिडन वर्ड शोधायचा आहे, लपलेला शब्द. त्यांनी आपल्याला शब्द दिलाय व्हेजिटेबल. याच्यामधला काय आहे, व्हेजिट आहे का, तो अर्थपूर्ण नाहीये. बिग नाही, बर्च नाही, पण टेबल हा शब्द अर्थपूर्ण आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे टेबल. ओके, पुढचं, complete the sentence using the correct preposition. म्हणजे याच्यामध्ये योग्य प्रेपोजिशन वापरून आपल्याला सोडवायचं आहे. ठीक आहे, वाक्य पूर्ण करायचं आहे. बघा इथं कंप्लीट the sentence, sentence म्हणजे वाक्य. ओके, मग आता people will land Mars, people will land Mars, near का नाही. मार्स म्हणजे काय, मंगळ. माणसे मंगळावर जातील, मंगळावर लँड करतील, उतरतील, माणसे मंगळावर उतरतील असा याचा अर्थ आहे. मग तिथं नियर होईल का, नाही. अंडर मंगळाच्या खाली, च्या खाली नाही. फ्रॉम च्या पासून नाही. ऑन च्या वर, ऑन म्हणजे काय, च्या वर, मंगळाच्या वर, मंगळावर. ओके, ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन. पुढचं बघू, तिसरा प्रश्न, dash dash is a sound made by the mouse. Dash dash is a sound made by mouse. आपण साऊंड वरती एक प्रॅक्टिस सेट केलेला आहे, इंग्लिशच्या प्लेलिस्टमध्ये सापडेल तुम्हाला. त्याच्यामध्ये माऊसचा साऊंड कसा आहे, स्क्रीम नाही, यल नाही, बेल्ट नाही, बिल्ट, त्याचा साऊंड आहे स्क्वॅक. काय आहे? स्क्विक. ठीक आहे. पुढचं, find the odd word out. Odd word out खूप सोपा प्रश्न आहे बघा. म्हणजे काय? वेगळा गटात न बसणारा शब्द शोधा. लेडीज फिंगर भेंडी आहे, ब्रिंजल भाजी आहे, ही पण भाजी आहे, कॉलीफ्लावर भाजी, sunflower it is a flower. म्हणून ऑडमॅन आउट काय आहे? Odd man out, okay, sunflower, because that is a flower. ठीक आहे. पुढचं, choose the correct homophone for given word there. बघा, होमोफोन म्हणजे काय? च्या सारखा उच्चार असणारा शब्द, देअर सारखा उच्चार असणारा शब्द शोधा. आपण याच्यात बरेच शब्द घेतले, बरोबर आहे, आणि याच्यावरती सुद्धा आपला व्हिडिओ आपण एक घटक केलेला आहे. देअर नाही, थिअर नाही, हा हे देअर आहे. या देअरला होमोफोन होतं हे there, T H E T H E I R हा आहे त्याला जुळणारा होमोफोन. ओके, समान उच्चार असणारे शब्द होमोफोन म्हणजे. पुढचं बघू, choose the correct motto from the given option. Motto म्हणजे काय? ह्याच्यामधून असणारं ब्रीद वाक्य शोधा. संस्थेला ब्रीद वाक्य असतं हे आपण समजावून घेतलं. रयत संस्थेचं मी उदाहरण दिलं होतं, अं, स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद. असं भारताच्या राजमुद्रेच्या खाली लिहिलेलं आहे सत्यमेव जयते, म्हणजे सत्याचा विजय होतो. मग हे काय झालं? ब्रीद. मग बघा, we we will all be quiet together. काय? We will all be quiet together नाही, हे होणार नाही. Give me a story book हे पण नाही होणार. प्रोटेक्ट ऑल प्लांट्स ते होऊ शकेल. From all group of ten हे नाही. प्रोटेक्ट ऑल प्लांट्स, सर्व झाडांचं रक्षण करा, बरोबर आहे, सर्व झाडांचं रक्षण करा. हे काय होईल? याच्यातला ब्रीदवाक्य होईल. ओके, तिसरं, complete the riddle with proper letter. योग्य शब्द वापरून. रिडल म्हणजे काय? रिडल म्हणजे पझल पूर्ण करा, शब्दकोडे. बघा, स्पीक, टॉक आणि thank. म्हणजे आता मी काय झालं, बोलता बोलताच उत्तर सांगितलं त्याचं. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढू शकता. हे येणार नाही, याच्यामध्ये के येईल, हा येणार नाही. ठीक आहे, हा वापरला तर बघा, स्पीक म्हणजे बोलणे होतं, इथं के टाकलं तर टॉक बोलणे होतं, आणि thank म्हणजे आभार व्यक्त करणे. ओके, सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचं बघू, which of the given vegetable is not a root vegetable. Not not a root, इथला नॉट म्हणजे नकारार्थी प्रश्न आहे. Not a root vegetable, मुळांमध्ये येणारी व्हेजिटेबल नाही. स्वीट पोटॅटो म्हणजे काय? कोण सांगते? What is mean by sweet potato? Sweet potato म्हणजे रताळे. ठीक आहे, मग रताळे हा हे काय आहे? अं, ते रूट व्हेजिटेबल आहे, म्हणजे हे जुळणार आहे. याम ते सुद्धा जमिनीतच येणार आहे, ते जुळणार नाही. त्याच्यानंतर कॅरट ते पण जमिनीत आहे. मग पंपकिन मात्र रूट आहे का, भूमिगत आहे का? नाही, पंपकिन हे वरती येतं. पंपकिन म्हणजे मोठा भोपळा, मोठा भोपळा आहे की नाही? मग पंपकिन, ठीक आहे, म्हणजे हे पंपकिन हा एक रूट व्हेजिटेबल. ओके, नाही, नकारार्थी. पुढे, Which of the following is a request? कशामध्ये विनंती केलेली आहे? खालीलपैकी विनंती कोणती आहे बघा. Where are you going? प्रश्न काय आहे? Where are you going, तुम्ही कुठे जात आहात. आता हे प्रश्नचिन्ह आहे, रिक्वेस्ट असायचा प्रश्नच नाही. Can you please help me to find this address? बघा, आपण स्टॉक एक्सप्रेशन्स नावाने घटक केला होता, नेहमीची वाक्य, त्याच्यामध्ये विनंती, परवानग्या, अभिनंदन असे घटक घेतले होते. त्याच्यात घेतलं होतं. जेव्हा रिक्वेस्ट असते ना विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये प्लीज वापरला जातो. ओके, बघा आता आपण ते उत्तर बाजूला ठेवू. What is the time, हे नाही, हा प्रश्न आहे. We must tell the teacher, आपण शिक्षकांना सांगितलं असं नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल can you please give me, can you please help me to find this address. हे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे, because they want a request. ठीक आहे, दहावा प्रश्न वाचा, व्हिडिओ पॉज करा, झूम करा आणि वाचा आणि उत्तर काढा. Which of the following word is not a part of face? Not a part, not, not महत्वाचा आहे. जर मी वाचल्यानंतर प्रश्न तुम्हाला समजत असेल तर तो तुमच्या माझ्या वाचनाच्या आधी समजायला हवा. Which of the following word is not a part of face? चेहऱ्याचा भाग नाही. चिक गाल आहे, आईज आहे, नोज आहे, throat is not a part of face. ठीक आहे, घसा चेहऱ्याचा भाग नाही, घसा कुठे आहे? खाली आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे चार. पुढचं बघू. Make the meaningful word by rearranging the letters and find the word that will be alphabetically third. Make meaningful word, आधी अर्थपूर्ण शब्द तयार करा रिअरेंज करून, आणि त्याच्यानंतर find out alphabetically third word, याच्यातून अर्थपूर्ण शब्द तयार करा. बघा बरं, आणि नंतर तिसरा शब्द शोधा. काय आहे? Find the word that will be alphabetically third, जो अल्फाबेटिकली तिसरा येईल असा शब्द तयार करा. बघा बरं, याच्यातनं ए एल बी याच्यातनं टेबल होईल, त्याच्यानंतर हा काय C H I R chair होईल, हा काय B O A R D board होईल, आणि हा काय आहे, काय आहे ऑफिस आहे. ठीक आहे, मग आता हे चार शब्द, पाच शब्द आपले चार सापडले, ह्याला अरेंज मध्ये करा. पहिला कोणता येईल? ए, पहिला कोणता येईल बघा बरं, सी चा येईल. ठीक आहे, चेअरचा पहिला, हा पहिला झाला. त्याच्यानंतर बोर्ड हा दुसरा होईल, बोर्ड दुसरा, त्याच्यानंतर टेबल आणि O, L M N O, O आणि नंतर P Q R S T. ठीक आहे, हा तिसरा आणि हा चौथा होईल. आता ह्याच्यामध्ये त्याने आपल्याला काय सांगितलं, अल्फाबेटिकली थर्ड, तिसरा कोणता आहे, कोणता आहे बघा, कोणता आहे, हा थर्ड आहे, ऑफिस. म्हणजे याच्यातनं आपण चार शब्द तयार केले, त्यांचे क्रम लावले, त्या क्रमानुसार अल्फाबेटिकल लावले आणि मग त्यातला शोधला थर्ड, तो होता ऑफिस. ओके, व्हिडिओ पॉज करून परत बघू शकता. रिअरेंज केल्यानंतर तिसरा शब्द येतो ऑफिस. ओके, पुढचं बघू. Choose the correct group of opposite words from the given option. Choose the correct group of opposite word. दिलेल्या याच्यापैकी अपोजिट वर्डचा ऑप्शन शोधा फ्रॉम the given word. मग बिगचा, बिगचा काय येईल, ईस्ट वेस्ट स्ट्रॉंग. बघा बरं आता काय ते, स्मॉल स्मार्ट साऊथ, एक क्रम लावा. त्याच्यानंतर बिगच्या उलट स्मॉल येईल, मग स्मॉल स्मॉल तीन इकडे आहे, मग आता पुढचं स्ट्रॉंगच्या उलट वीक, हा वीक आहे. <clears throat> ठीक आहे, ईस्टच्या उलट काय येतं, वेस्ट. म्हणजे पर्याय क्रमांक किती येतोय, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, कारण हे दोन जुळत नाहीत, हे जुळत नाहीत. <clears throat> हा प्रश्न दिसत असला तरी पाचवीच्या मानाने कठीण होता, बरोबर आहे का? तीन शब्दांचे क्रम लावायचे आणि त्यांना खाली शोधायचे. आता हे कसं करता आलं असतं सोपं, याच्या उलट शब्द लिहून घ्या. बिगच्या उलट काय आहे, वीक. स्ट्रॉंगच्या उलट काय, सॉरी बिगच्या उलट काय आहे, बिगच्या उलट स्मॉल. ओके, बिगच्या उलट स्मॉल. त्याच्यानंतर स्ट्रॉंगच्या उलट काय आहे, वीक. आणि ईस्टच्या उलट काय आहे, वेस्ट. मग आता हे पर्याय लिहिलेत, हे कुठं शोधायचे बघा बरं, हे इथं सापडले. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे करता येईल. आपल्याला येत असले उत्तर आपण लिहून घ्यायचं आणि शोध घ्यायचा. तेरा, चूज the wrong comparison. चुकीचं कंपॅरिझन निवडा, शोधा. As white as snow, comparison म्हणजे काय, तुलना. आपण त्यावरही घटक केलेला आहे. तुलना करणारे शब्द बघा. ॲज व्हाईट ॲज स्नो म्हणजे काय, म्हणजेच बर्फासारखे पांढरे. त्याने सांगितले रॉंग शोधा, ही राईट आहे. ॲज रेड ॲज ब्लड, हो रक्तासारखे लाल, ती पण बरोबर आहे, आपल्याला चुकीचं शोधायचे. ॲज पिंक ॲज पॅरट आणि ॲज ब्लॅक ॲज कोल, हो ब्लॅक काळा कोळसा असतो त्याची तुलना केली. <clears throat> मग ॲज पिंक ॲज पॅरट होईल का? पॅरट पिंक असतो, पॅरट पिंक असतो, पॅरट कसा असतो, ग्रीन असतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे ते जुळणार नाही. जर तुम्ही लिहिलं असेल तर तुमचं चुकलेलं असेल आणि नसेल लिहिलं तर व्हेरी गुड आहे. पुढे जाऊ. ओके, I am six letter word. बघा आता इथं थोडा क्लू दिलाय. I am six letter word, मी सहा शब्दांचा शब्द आहे, सहा अक्षरांचा. I have smell and I am beautiful. मला स्मेल आहे, वास आहे आणि मी सुंदर आहे. ब्युटिफुल शब्दाबद्दल सांगितलंय. ओके, मग शॅडो, शॅडोला वास असतो का? नाही. फ्लावरला असतो का? फ्लोअरला नाही. कॅन्डलला नाही. मग फ्लावरला असतो वास. सहा शब्द आहेत का? एक दोन तीन चार पाच सहा. ओके ठीक आहे, सहा. इथं पण सहा होते, इथं पण सहा, इथं पाच होते, इथं सहा होते. म्हणजे फ्लावरला वास असतो असतो आणि ब्युटिफुल असतं, हो असतं. Okay, very good. पंधरावा प्रश्न बघू. Read the advertisement and fill correct option in the blank. Advertisement वाचा, यावरती प्रश्न असतात, दोन ते तीन प्रश्न असतात. आता वाचा. M G V Baramati wanted. आता M G V Baramati wanted म्हणजे काय बघा बरं, त्यांना काहीतरी पाहिजे, क्वालिफिकेशन दिलेलं आहे. या शब्दाचा अर्थ होतो पात्रता. पात्रता आहे B A B Ed, B A B Ed असलेली व्यक्ती त्यांना पाहिजे. अप्लाय बिफोर, अप्लाय करा, अर्ज भरा. अर्ज भरा कधी? दहा मार्च दोन हजार चोवीसच्या आधी. पोस्ट आहे इंग्लिश टीचरची, सेक्रेटरींनी जाहिरात दिलेली आहे. ठीक आहे, जाहिरात नीट समजून घ्या, समजले असेल परत वाचा. The advertise is given for the post of, कशासाठी? Post of, for what? Clerk, peon, principal? No, it is for teacher, English teacher. Post इथं दिलेली आहे, इंग्लिश टीचर हवेत. ठीक आहे, पुढचं बघू, खाली घेतो थोडं. हा, which pair of word is incorrect? कोणते पेअर आहे ती इनकरेक्ट आहे? डॉग बार्क्स ही तर करेक्ट आहे. Lion roars, bear growls. Bear काय करतो? बियर गुरगुर करतो, हो बरोबर आहे. मग मंकी ट्रम्पेट्स, मंकी ट्रम्पेट्स चुकीचं आहे. ठीक आहे, मग मंकी काय आवाज करतात ते मला तुम्ही शोधून सांगायचे आणि मला कमेंटमध्ये टाकायचे. ठीक आहे, ओके. मंकीचा आवाज कोणता करेक्ट तो शोधायचा. ट्रम्पेट्स जे आहे ते चुकलेले आहे. ओके, पुढचं बघू. सतरा, आयडेंटिफाय the correct cardinal. तर आपण बघत होतो सतरावा प्रश्न, Identify the correct cardinal word for thirty. म्हणजे काय, याच्यासाठी योग्य असणारा अंक कोणता आहे? बघा बरं, थर्टी फर्स्ट साठी कार्डिनल वर्ड जो शब्द आता सांगता येईल असा, वीस नाही, बारा नाही, एक नाही, थर्टी फर्स्ट. ठीक आहे, थर्टी फर्स्ट. आणि ऑर्डिनल असता तर, ऑर्डिनल असता तर काय आला असता? मग काय आला असता असा थर्टी फर्स्ट, म्हणजे हा त्याचा अक्षर लिहिला असता आणि इथं लिहिलं असतं एस टी फर्स्टचं शेवटचे दोन अक्षर तिथं लिहिले असते ऑर्डिनलला. ठीक आहे, पुढचं बघू. <clears throat> What will you say by hearing a sad news? एक दुःखद घटना. What you will you say, तुम्ही काय म्हणाल एक दुःखद घटना जर तुम्ही बघितली तर काय म्हणाल हो? एक्सक्यूज मी नाही, ग्रेट असं पण नाही, what a surprise किती आश्चर्यचकित करणारी गोष्ट नाही, how sad काय म्हणणार? सॅड न्यूज आहे, दुःखद घटना आहे, आपण म्हणणार काय दुःखद बातमी आहे, काय वाईट घटना घडली. ठीक आहे, पुढे choose the correct set of letters to complete the name of an animal. असा शब्द बघा ज्याच्यापासून ॲनिमलचा शब्द तयार होईल. इथं एक चित्र दिले, ते काय आहे? ते आहे की. मग असा शब्द बघा ज्याच्यापासून ॲनिमलचा शब्द तयार होईल. प्रश्न जर समजला तर तो सोपा आहे. ठीक आहे, कोणता शब्द आहे हो? मॅन, मॉन, मॉनकी, मँकी तर नाही होणार, फॅन नाही होणार, फँकी नाही होणार, गणकी नाही होणार, मंकी. काय होणार आहे? <clears throat> Monkey. ठीक आहे, म्हणजे हा शब्द योग्य ठरेल. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. पुढचं बघू. Select the correct option. Monday comes before. Monday कशाच्या आधी येतो? मंडे कम्स बिफोर, आफ्टर नाही, नंतर नाही, आधी कशाच्या येतो? मंडे कशाच्या आधी येतो? कुणाच्या आधी येतो मंडे? काय सांगता येईल? ठीक आहे, मंडे ट्युजडेच्या आधी येतो. ओके, बरोबर आहे, च्या आधी. ठीक आहे, पुढचं बघू. Complete the given slogan. दिलेली स्लोगन पूर्ण करा. स्लोगन म्हणजे घोषवाक्य आहे. Pure water, safe water, dirty water, harm water, no life. Dirty water म्हणजे घाण वॉटर, हार्म वॉटर म्हणजे त्रासदायक वॉटर, नो लाईफ म्हणजे आयुष्य नसणे. मग complete the word safe water, pure water, safe water. ठीक आहे, <clears throat> पुढचं what time is this? What time is this? घड्याळात कोणती वेळ दिलेली आहे? बघा, अं, इथं जर हा तास काटा असेल तर कोणती वेळ दिली तुम्ही पॉज करूनही बघू शकता. ठीक आहे, म्हणजे काय, पाच वाजलेले आहेत या तास काट्याच्या हिशोबाने, पाच वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. मग पाच वाजून पंधरा मिनिटं म्हणजे काय, फाईव्ह क्वार्टर पास्ट फाईव्ह. काय होईल? Quarter past five. Okay, हा नाही, हा नाही, क्वार्टर पास्ट फाईव्ह. ठीक आहे, चला पुढचं बघू.
Which punctuation mark is not used in the given sentence? कोणतं पंक्च्युएशन मार्क खालील याच्यात वापरलेलं नाही? Not used, use नाही, not used. Sandeep brought tea, coffee and lassi for the guest at six o'clock. संदीपने ह्यांच्यासाठी आणले काय? सहा वाजता टी, कॉफी अँड लस्सी. <coughs> काय वापरलेलं नाही बघा. मग कॉमा याच्यात आहे, फुल स्टॉप याच्यात आहे, अपॉस्ट्रॉफी आहे का? हा इथं आहे तो. मग काय वापरलं नाही? प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क त्याच्यात वापरलंय का? नाही. ओके, त्याने आपल्याला विचारलं होतं not used. ठीक आहे. I live in a hive, who I am. Hive म्हणजे काय? I live in a hive, hive म्हणजे काय? पोळे, मधाचे पोळे. मी पोळ्यात राहतो. काय आहे हो? मी कशात राहतो? पोळ्यात. कोण आहे? बॅट, वटवाघूळ नाही, फिश नाही, आउल नाही, घुबड ते ढोलीत राहत. बी, बी म्हणजे काय? मधमाशी. मधमाशी पोळ्यामध्ये राहते. पुढचा प्रश्न, Which word will come after turtle? कोणता शब्द टर्टल नंतर येईल? Which word will come after turtle in the dictionary? डिक्शनरीमध्ये कोणता शब्द टर्टल नंतर येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला शोधायला सांगू शकतो, परंतु तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि शोधा. हा टी झाला, त्याच्यानंतर सायन्स नाही, तो एस आधी येतो, हा पण नाही, मग हा हा सुद्धा नाही, मग आता काय राहिले बघा, तर तो पर्याय क्रमांक आहे रॅपर. ओके, टॅमरिंड सुद्धा नाही, हा सुद्धा आधीच येऊन जाईल. हे तीन आधी येतील. त्याने आफ्टर विचारलेलं होतं, रॅपर हा शब्द नंतर येईल. अशा प्रकारे आपण पंचवीस सराव प्रश्न उत्तरासह बघितलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाच्या आधी तुम्ही पॉज करून पाहू शकत असतात. पुढच्या प्रश्नपत्रिकेला तसंच करा, त्यामुळे तुमची प्रश्न जज करण्याची जी क्षमता आहे ती वाढेल. ओके, हा घटक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.